नमस्कार मित्रांनो, सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी शिरोळच्या यात्रेचं मैदान पार पडलं दोन हजार चोवीस. चांगल्या पद्धतीने मैदान जनरल गटाचं झालं. या जनरल गटाच्या या गटात ही गाडी पात्र ठरलेली आहे महेश बोंद्रे सरकारांचे आणि कोल्हापूरची. तर याच्याबद्दल आता आपण थोडी माहिती घेऊया. मालक नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. निशिकांत बोंद्रे.
निशिकांत बोंद्रे.
अरे गजा.
बैलाचं नाव गजा. आज आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कशी पळाली गाडी?
हे गाडी अगदी समाधान मनासारखी पळाली गाडी. हो हो.
मनासारखी पळाली. आणि आज पंच कमिटीचं जे नियोजन होतं त्याच्याबद्दल काय सांगाल, कसे झालं नियोजन?
ह्या वेळेला नियोजन कडक होतं, चांगलं नियोजन होतं यावेळेला. एक मोटरसायकल आज सोडली नाही त्यांनी, त्यांच्या असतील तेवढ्याच गाड्या, व्यवस्थित मैदान केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
चांगलं नियोजन, व्यवस्थित मैदान, करेक्ट मैदान पार पडलं.
<laughs>
ठीक आहे. मला का हा बैल कुठनं घेतला होता?
हा बैल मी कारंडेवाडीतनं घेतला होता.
कारंडेवाडीत दहा महिन्यात असताना.
हा, दहा महिन्यात असताना. हा,
आणि तिथून घेतल्यापासून आतापर्यंत एक ठळक मैदान किती झाले बैलाचे?
ठळक मैदान म्हणजे दुसऱ्या त्याला मी परमिशन मिळाल्या मिळाल्या यड्रावकरांनी उमळवाडला एकावन्न हजाराचं मैदान काढलं होतं परमिशनचं, ते पब्लिक मैदान त्यावेळेला दुसऱ्यात एक झालेला.
बरोबर. हां. आणि तिथनं पुढं आले पुढल्या गटात
कुठल्या प परत जाईल तिथं हे आहेच.
आता आहेच.
हा, नांगोळ्याला नागपंचमी मैदानाला एक झाला,
कोल्हापूरला
कोल्हापूरला झाली एक झाली.
आता हे पैऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने झालं, काय त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्याच मी राजदीप थोरात दानवेजी नाना सरकार त्यांनी म्हणजे आपण हे बैल घालून पळूया गाडी, पण ठीक आहे म्हटलं पळूया, कारण नांगोळ्याला आम्ही पळवली होती गाडी.
हां हां हां
बैल ह्या तिड्या तिपड्यात रान आहे, त्या ह्याच्यात दोन्ही बैल शानी.
हां. मित्रांनो, हे झालं गजाबद्दलचं. आता आपण हुंड्याबद्दल, छब्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. मालक नमस्कार.
महेश मधुकर पाटील पाडळी,
बैलाचं नाव कसं?
त्यांना भुंड छब्या, कोल्हापूर भुंड छब्या.
हुंडा, कोल्हापूर हुंडा छब्या. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं झालं मैदान?
आजचं मैदान एकदम चांगलं झालं. पंचाने पण व्यवस्थित नियोजन केलं, मोटरसायकल वगैरे आत काही सोडली नाही, गाड्या पण नंबराप्रमाणे उभा केल्या. आणि मैदान आम्हाला वाटत होतं की जर चिखल वगैरे होईल किंवा काहीतरी अडकाअडकीचं होईल, तर त्यांनी रोलर वगैरे मारून मैदान एकदम चांगलं घट्ट केलं होतं.
ह्या जोडीबद्दल, या दोन्ही गजा आणि हुंड्याच्या या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पैऱ्याचं नियोजन म्हणजे बाळू नाईक कलोती आणि राजदीप नाना या दोघांनी मिळून केलं.
हां हां यांनी दोघांनी मिळून केलं होतं. आज का कालच्या मैदानाला पण तुमची गाडी सुंदरेची नंबर जाती बेनाडीला, बेनाडी यात्रेला
हा, कालच्या मैदानाला पण बेनाडीला सुंदराची गाडी एक एकाहत्तर हजारला एकच झाली.
एकच झाली. हो ठीक आहे, धन्यवाद.